गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येकाच्या जीवनात गुरु हा असतोच. मनुष्याच्या जीवनात पहिला गुरु त्याचे आई वडील असतात. नंतर ज्यांच्याकडून आपण शिकतो ते गुरु असतात. श्री दत्तप्रभूंना चोवीस गुरु होते. चोवीस गुरु या दृष्टीने की ते त्यांच्याकडून काही ना काही ज्ञान शिकत गेले. प्रत्यक्ष श्रीराम, श्रीकृष्ण यांना सुद्धा गुरु होते. गुरु हा शोधण्याची आवश्यकता येत नाही. ज्यांच्याकडून आपणास अमूल्य ज्ञान मिळत जाते ते आपले गुरुच असतात. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस गुरुपौर्णिमा म्हणतात. तसेच या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला, म्हणून या दिवसास व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. महर्षी व्यास हे महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जातात आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्याच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरुकडून मिळालेल्या ज्ञान मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्व आहे. आपण आपल्या गुरूंची किंवा इष्टदेवतेची देखील पूजा करू शकतो. एकाग्रता, सहनशीलता, त्याग, आज्ञाधारकता वगैरे सद्गुण सद्गुरूंमुळेच आपणास प्राप्त होतात. अशा गुरुविषयी निष्ठा ठेवून आदर व्यक्त करण्याचा गुरुपौर्णिमा हा विशेष दिन आहे. म्हणूनच व्यास पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून मानतात. आपल्या गुरुबद्दलची निष्ठा सतत जागरूक ठेवण्याचा, गुरुचे स्मरण करण्याचा आणि आपले जीवन सुधारण्याचा हा मंगल दिन आहे. या दिवशी रुद्राभिषेक करावा. गुरुला वस्त्र व दक्षिणा द्यावी. तसे न जमल्यास उपरणे, फेटा काहीतरी द्यावे.